कुलदेवतेच्या अशा कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या प्रत्येक स्त्रियांनी, प्रत्येक पुरुषांनी करायला हव्या, ज्यामुळे आपल्या घरादाराची, आपल्या मुलांची प्रगती होते, कोणत्याही कामामध्ये आपल्याला अडचणी येत नाही, प्रत्येक कामामध्ये यश मिळते. मूलबाळ असो किंवा घरातल्या वयस्कर मंडळी यांना कोणत्याही प्रकारचा तरा त्रास न होता घरातील वातावरण अगदी सुखी, शांती आणि समाधानाचं असतं, ज्यामुळे आपली कुलदेवी नेहमी आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्याला खूप छान असे शुभाशीर्वाद देत असते. याचबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करताना आपण बघूया की कुलदेवता म्हणजे नेमकं काय. कुल आणि देवता या दोन शब्दांनी कुलदेवता हा शब्द बनलेला आहे. आपल्या कुळाची देवता असते तिलाच कुलदेवता असं म्हणतात. ज्या देवतेची उपासना केल्यामुळे आपल्या मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आपल्या आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, आपली आध्यात्मिक उन्नती होते, ती देवता म्हणजे कुलदेवता असं खुद्द पुराणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजेच आपल्या डी एन एमध्ये किंवा आपल्या पूर्वजांनी ज्या देवांची पूजा आराधना केलेली आहे किंवा ज्या शक्ती तत्वाची किंवा ज्या देवाची उपासना केल्यानंतर आपली आध्यात्मिक उन्नती होते, अशा कुळामध्येच भगवंत आपल्याला जन्माला घालत असतो. आणि तेव्हापासूनच आपल्याला आपला कुळाचार, आपली कुलदेवीची सेवा ही केली पाहिजे. आणि म्हणूनच प्रत्येकांना कुलदेवता यांच्या सर्व या गोष्टी नक्कीच पार पाडल्या पाहिजेत. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव असं म्हणतात आणि ज्यावेळी ती एखादी स्त्रीदेवी असते तेव्हा तिला कुलदेवी असं म्हटलं जातं. ज्या पद्धतीने एखाद्या गावाच्या वेशीवर गावदेवीचं मंदिर असतं, भैरोबाचं असतं किंवा म्हसोबाचं असतं, त्याचप्रमाणे आपल्या कुळाचं रक्षण करण्यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा के करावी लागते. म्हणजेच हे जे गावच्या वेशीवर असलेलं गावदेवीचं मंदिर आहे किंवा भैरोबाचं, म्हसोबाचं मंदिर आहे, असं म्हटलं जातं की हे गावच्या वेशीवर थांबून त्या गावाचं रक्षण करत असतात. गावामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट किंवा एखादं अडचण येऊ देत नाही. जे काही असेल ते वेशीवरच थांबवतात आणि तिथूनच परतवून लावतात. आणि म्हणूनच पूर्वीच्या काळी किंवा अजूनही बहुतेक ठिकाणी गावच्या वेशीवर यांची मंदिरं असतातच. आणि म्हणून आपण वर्षाकाठी का होईना यांना सुद्धा मानपान करत असतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सुद्धा अशी छोटीशी मंदिरं तुम्हाला पाहायला मिळतील. आणि म्हणून ते जेव्हा शेतामध्ये काही धान्य पिकवतात किंवा शेतामध्ये एखादी जेव्हा खाद्यपदार्थ बनवला जातो तेव्हा त्याचा पहिला नैवेद्य त्याच देवाला दाखवला जातो. अशा प्रकारे या देवांचे कुळाचार पाळला जातो. त्याच पद्धतीने आपल्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी जे देव घेतात म्हणजेच आपले कुळदैवत असतात. आणि या कुळा कुळदेवतांचा कुलाचार नेहमी झालाच पाहिजे.
कुलदैवत आपल्या संपूर्ण कुटुंबाला, आपल्या घराण्याला, आपल्या इतिहासाला, आपल्या मातीला जोडणारा एक मुख्य धागा असतो आणि त्यामुळे त्याची उपासना ही नक्की झाली पाहिजे. आपल्या कुळावरून आपले कुलदैवत आणि कुलदेवी ठरवली जाते. पूर्ण कुळाचं एकच दैवत सुद्धा असू शकतं. आता एकाच कुटुंबामध्ये दोन ते तीन भाऊ आहेत आणि प्रत्येकाचे देव्हारे वेगळे आहेत, प्रत्येकाच्या चुली वेगवेगळ्या आहेत. तर अशा वेळी प्रत्येकाने स्वतःचं असं कुलदैवताचं कुळाचार पाळायचा आहे. म्हणजे वर्षातून एकदा आपल्या कुलदैवताच्या भेटीला जायचं आहे. ज्याप्रमाणे आईला आपल्या मुलांची आस लागलेली असते, त्याचप्रमाणे कुलदेवतांना सुद्धा त्यांच्या भक्तांची, म्हणजेच आपण त्यांच्या दर्शनाला कधी जाऊ याची आस लागलेली असते. त्यामुळे वर्षाकाठी एकदा का होईना संपूर्ण सहकुटुंब तुम्हाला कुलदेवतेच्या दर्शनाला जायचं आहे. आता कुलदेवीच्या दर्शनाला जेव्हा तुम्ही जाणार आहात त्यावेळी घरातल्या कुळस्त्रीने आपल्या देवीची ओटी आवर्जून भरायची आहे. ओटीमध्ये नारळ असावा, शृंगाराचं साहित्य असावं, ब्लाऊज पीस असावा किंवा खण घेतला तरीसुद्धा चालेल, धान्य असावं, हळद कुंकू असावं आणि या सर्वांनी तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. यामुळे आपली कुलदेवी प्रसन्न राहते आणि आपल्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारची अडचण येऊ देत नाही, आपल्या कुटुंबाचं रक्षण करते. आपल्या घरातील परि पतीची यामुळे नेहमी भरभराट होते. त्यांना प्रत्येक कामामध्ये योग्य मार्ग आपली कुलदेवी नेहमी दाखवत असते. त्याच पद्धतीनं तुम्ही जेव्हा तुमच्या कुलदेवाला जात असता तर त्यांच्या तिकडे असणाऱ्या पद्धतीनुसार तुम्हाला तुमचा कुळाचार पाळायचा आहे. म्हणजेच तुमच्याकडे जर जागरण करत असतील तर तुम्हाला आपल्या कुलदेवाचं जागरण घालायचं आहे, गोंधळ करत असतील तर गोंधळ घालायचा आहे, किंवा तुम्हाला तुमच्या घरातले देवसुद्धा तुम्ही आपल्या कुलदेवाच्या दर्शनाला जाताना भेटीला घेऊन जाऊ शकता. याशिवाय गोंधळ जर तुम्ही घातला नाही तर तुमच्या घरामध्ये गोंधळ होतो अशी सुद्धा मान्यता आहे. त्यामुळे तुम्हाला दरवर्षी जर शक्य नसेल तर तीन वर्षातून एकदा का होईना हा देवाचा जागरण गोंधळ नक्की करायचा आहे. यामुळे तुमचा कुळधर्म कुळाचार पाळला जातो आणि देवाचं तुमच्यावर कायमस्वरूपी लक्ष राहतं. ज्यावेळी तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या दर्शनाला जाणार आहात तेव्हा घरातल्या सवष्ट स्त्रीने घरामध्ये असलेले मीठ आणि पीठ नक्की घेऊन जायचे आहे. म्हणजे तुमच्या देवीच्या इकडे जर परड्या असतील तर या मिठाने आणि पिठाने तुम्हाला तुमच्या देवीच्या परड्या भरायच्या आहेत. जर तुमच्याकडे परड्या नसतील किंवा एखादी वेगळी पद्धत असेल तर ती पद्धतसुद्धा तुम्हाला आवर्जून करायची आहे. पण आपल्या घरातलं पीठ का न्यावं? आपल्या घरातील पीठ जेव्हा आपण देवीसाठी घेऊन जातो त्यावेळी आपल्या घरामध्ये असलेल्या धन आणि धान्याला बरकत येते, देवीचे आशीर्वाद आपल्या घराला लाभतात, याशिवाय आपल्या घराची उन्नती होते आणि म्हणूनच आपल्या घरातील वस्तू या आपण देवीपर्यंत नक्की पोहोचवायच्या आहेत. म्हणजे समजा तुम्ही कुळदेवाच्या दर्शनाला गेलात आणि तुमचं द कुळदैवत जर जेजुरीचा खंडोबा आहे तर तिकडे जाऊन तुम्हाला त्यांच्या पद्धतीने तळी भंडारा उचलायचा आहे. घरातील देव त्यांच्या भेटीला घेऊन जायचे आहेत. घरातील देवांचा सुद्धा तिकडे अभिषेक करून घ्यायचा आहे. तळी भंडाऱ्यातील भंडारा ब-, देवांचा आशीर्वाद म्हणून आपल्या घरी घेऊन यायचा आहे. ज्यावेळी कोणत्या महत्त्वाच्या कामाला तुम्ही जाणार आहात त्यावेळी हा भंडारा कपाळाला लावून तुम्ही तुमच्या मुख्य कामासाठी जाऊ शकता. यामुळे तुमच्या कामामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश येणारच आहे. या व्यतिरिक्त जर तुमचे कुलदैवत ज्योतिबा असतील, अ, कोल्हापूरचा ज्योतिबा हे जर तुमचं कुलदैवत असेल तर तिकडे जो बेल आणि दवणा वाहतात, बेल आणि दवणा वाहून तुम्हाला तुमचा कुळाचार करायचा आहे, कुळधर्म पाळायचा आहे. याशिवाय खोबरं आणि गुलालाची उधळण करून तुम्हाला तो गुलाल आपल्या देवाचा, आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद म्हणून घरी घेऊन यायचा आहे. आणि आपली मुलं बाळं कधी आजारी पडली किंवा एखाद्या गोष्टीमध्ये खूप मेहनत करून सुद्धा तुम्हाला यश येत नाही असं वाटलं तर हा देवाचा आशीर्वाद म्हणून कपाळाला गुलाल नक्की लावायचा आहे. तुम्ही या परिस्थितीतून शंभर टक्के बाहेर पडणार आहात आणि त्यातून तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. कुळधर्म हा, अ, आपल्या कुटुंबातील सर्वांनी मिळून पाळ-, पाळण्याचा एक धर्म असतो आणि तो आपल्यापेक्षा श्रेष्ठ शक्तींची आराधना करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी असतो. त्यामुळे आपल्या कुळाप्रमाणे जे काही पद्धत, ज्या काही परंपरा चालत आलेल्या आहेत त्या पद्धतीने देवी देवतांची आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या कुळदेवतेची, अ, कृपा प्राप्त करून घेण्यासाठी दररोज सायंकाळी ज्यावेळी तुम्ही देवाजवळ दिवा लावणार आहात त्यावेळी ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप तुम्ही करू शकता. हे तुम्ही तेव्हा करायचं आहे जेव्हा तुम्हाला तुमच्या कुळदेवतेचं नाव माहीत नसेल. मात्र जर तुम्हाला तुमच्या कुळदेवतेचं नाव माहीत असेल तर कुळदेवतेच्या नावाचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. ज्यांना आपलं कुळदैवत माहीत नाही त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचं अखंड दैवत असलेले खंडोबा यांची सेवा केली तरीसुद्धा चालेल. आणि सम अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी हिला आपलं कुलस्वामिनी मांडलं आणि तिची पूजा केली तरीसुद्धा चालेल. मात्र तुम्हाला तुमच्या कुळाचंच कुळदैवत जाणून घ्यायचं असेल तर रोज संध्याकाळी ओम श्री कुलदैवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे असे अनुभव येतात की तुम्हाला तुमच्या ओळखीतले किंवा कोणी जुने आत्पेष्ट भेटतात, जुने नातेवाईक मिळतात आणि ते तुम्हाला तुमच्या कुळाचाराबद्दल किंवा तुमच्या कुळस्वामिनीची, कुळदैवताची आठवण करून देतात. असा सुद्धा याचा एक अनुभव आहे. या उलट जर तुम्ही तुमच्या कुलदेवतेची किंवा कुलस्वामिनीची सेवा केली नाही तर मात्र तुमच्या जीवनामध्ये असंख्य अडचणी यायला लागतात. तुम्ही तुमचा कुळधर्म, कुळाचार न पाळल्यामुळे तुमचे कुलस्वामी तुमच्यावर नाराज होतात आणि त्यामुळे तुमच्या घराला दोष लागतो आणि म्हणून तुम्हाला असंख्य अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे मंडळी, आपल्या कुलदेवतेची या सेवा नक्की करा आणि याचा सुंदर असा अनुभव नक्की घेऊन बघा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या कुळस्वामिनीचं नाव तुमच्या कमेंटद्वारे नक्की कळवा. याशिवाय व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर ही माहिती नक्की पोहोचवा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.